लोकसभेच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. आम्ही लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार असून याबाबत दिल्लीत काँग्रेस नेत्यांशी तशी चर्चा झाल्याचं राऊतांनी म्हटलं. तर राऊतांच्या या दाव्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी टोला लगावलाय. तसंच येत्या पंधरा दिवसामध्ये जागा वाटपासंदर्भात माहिती मिळेल असा दावा सुप्रिया सुळेंनी केलेला आहे.
महाराष्ट्रात पंचवीस जागेवर अ, काँग्रेसने अ, रणनीती आखली आहे.
अठ्ठेचाळीस लढाव्यात, अठ्ठेचाळीस लढाव्यात. मला माहीत नाही बातमी कोणी दिली. कालच आम्ही माननीय खरगे साहेबांबरोबर बसलो होतो. हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे.
तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत गिनो.
पण मग काय वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाली की?
ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोललेत. आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवार साहेब, संजय राऊतजी या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक पंधरा दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल.